नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आज आपण उभा आहे शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या कार्यालयामध्ये दहिवडीमध्ये. तर या ठिकाणी महिलांसाठी लागणारी जी कागदपत्र आहेत ती शेखरभाऊ गोरे यांच्या मार्फत मोफत देण्यात येत आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये त्या महिलांच्या भावना जाणून घेऊया. ताई साहेब, तुम्ही कुठून आलाय?
सत्रेवाडीमधून आलोय, शेजारी सत्रेवाडी.
हा हा ओके.
तर शेखर भाऊ असे माणूस आहेत की ते आपल्यासाठी देव माणूस आहेत. त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केलंय आणि याच्या पुढेही भरपूर काही करतील अशी माझी अपेक्षा आहे आणि ते 100% करणार. माझा तेवढा विश्वास आहे त्यांच्यावरती की ते करणार. आणि एवढंच नव्हे तर की म्हणजे त्यांनी गावोगावी पाणी पुरवठा मंत्री, शिक्षण, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींसाठी, मुलांसाठी त्यांनी भरपूर काही काही केलेलं आहे आणि याच्या पुढे ते करतील. असंच नाही तर त्यांनी महिलांसाठी सुद्धा आता जी सुविधा काढली ती खरंच खूप छान आहे. ते कोणाला जमलं नसतं, ते शेखर भाऊ गोरे भाऊंनी आपल्या करून दाखवले.
आता भाऊनी या ठिकाणी मोफत कागदपत्रासाठी तुम्हाला मदत करताय, त्याच्यामुळे तुमचा कसा काय फायदा होतोय?
फायदा म्हणजे की एक स्त्री अशी की तिला घर आणि म्हणजे घरचं सोडून तिला नाही बाहेरचं असं बघता येतंय. तर महिला जरा दुर्लक्ष करतात या गोष्टीसाठी की बाबा म्हणजे मला हे नाही, मला शाळेचा दाखला नाही वगैरे हे नाही. तर ते त्यांनी एवढी सोपी पद्धत करून ठेवली ना भाऊंनी की महिला पळत इथपर्यंत येतात आणि त्यांच्यासाठी खरंच ही खूप छान हे केलेलं आहे त्यांनी.
ओके, धन्यवाद. दुसरं अजून ताई साहेब, काय सांगाल, आज शेखरभाऊ गोरे दहिवडीमध्ये महिलांसाठी त्यांचा वेळ वाचावा म्हणून मोफत डॉक्युमेंट उपलब्ध करून देण्यासाठी हे केलेलं आहे?
खरं तर ना माननीय शेखरभाऊ गोरेंचं खरंच खूप आभार मानलं पाहिजे की ही योजना जरी माझी लाडकी बहीण योजना ही जरी मोदींची योजना असली, त्यांनी जरी ही स्कीम काढलेली असली तरी आज खऱ्या अर्थानं शेखरभाऊ गोरेंच्या आम्ही खरं तर बहिणी झालो आहोत. आम्ही खरं तर त्यांच्या लाडक्या बहिणी झालो आहोत आणि त्यामुळे त्यांचं खरंच खूप खूप आभार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या तहसील कार्यालयासमोर जर गेलं तर तिथं आज प्रचंड गर्दी आहे आणि तिथं महिलांना नंबर मिळत नाही, दिवस दिवस नंबरसाठी जातो आणि तो त्रास वाचावा त्यासाठी शेखर भाऊंनी इथं जे काही नियोजन केलं आहे ते खरंच खूप अभिमानास्पद आहे आणि खूप चांगलं आहे.
ओके, तर तालुक्यातल्या बाकी आणखीन महिला आहेत, आता काय महिला भांगलण टोकलनामध्ये गुंतल्यात, आपल्याकडे पाऊस आता चांगला पडलाय, तर त्यांची सुद्धा अशी परवड होऊ नये म्हणून त्यांना काय सुचवाल तुम्ही?
त्यांनी खरंच भाऊंची मदत घेतली पाहिजे आणि इथं येऊन तरी कमीत कमी त्यांनी बघितलं पाहिजे की भाऊ खरंच आपल्यासाठी किती मदत करतात. मदतीचा हात भाऊनी पुढे केलाय पण तो प्रत्येक महिलेला का नाही म्हणजे तो घेता आला पाहिजे, मदत घेता आली पाहिजे.
ओके, धन्यवाद. नक्कीच. त्याच्यानंतर या ठिकाणी अनेक दुसऱ्या महिला आहेत, त्यांच्या पण भावना जाणून घेऊया. ताई, कुठून आलाय तुम्ही?
कुठल्या गावात आलाय तुम्ही?
दहिवडी.
ओके, तर आता हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू आहे, त्यासाठी कशी काय मदत होते तुम्हाला इथून?
म्हणजे आम्ही पहिल्यांदा इथं आलो, आम्हाला जास्त कागदपत्र सांगितलेली, पण इथं जसं भाऊंच्या ऑफिसला आलो तसं जास्त कागदपत्र नाहीत आणि मोफत आहे म्हणून सांगितलं आम्हाला.
कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे द्यायला?
पैसे वगैरे नाही, काही सुद्धा नाही.
तर अजून भगिनी आहेत. ताई, तुम्ही कुठून आलाय?
दहिवडीतून.
झालं का तुमचं काम, डॉक्युमेंट्स वगैरे?
हो हो, झालं, सगळं झालं.
ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी गाडगे साहेब आहेत, त्यांच्याकडून सुद्धा. गाडगे साहेब, या ठिकाणी येताना महिलांनी काय काय घेऊन यायचंय?
महिलांना आम्ही इथं बोर्ड लावलेला आहे आणि बोर्डवरती आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, फोटो, मतदान कार्ड, शाळा सोडले दाखले आणि बँक पासबुक हे सगळं घेऊन यायचं आहे.
मतदान. ओके.
आणि भाऊनी आम्हाला असा आदेश दिलेला आहे की कुठल्याही महिलेला कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. त्यांचा जो काय कागदपत्राचा खर्च असेल, आम्ही इथं आमची सगळी मुलं बसली आहेत, झेरॉक्स मशीन होते, आम्ही सगळं मोफत त्यांना काढून देतोय. त्यांना कसल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची आम्ही दखल घेतोय.
ओके. दुसरे या ठिकाणी सरपंच साहेब आहेत. सरपंच साहेब, काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
काल शासनाने GR काढल्यापासून भाऊने आम्हाला आदेश दिले की महिलांसाठी मोफत काय उत्पन्नाचे दाखले लागतील, डॉक्युमेंट लागतील, झेरॉक्स काढून सगळ्या आपल्या ऑफिसच्या माध्यमातून मोफत द्या आणि जेवढं फास्ट होईल काम तेवढं महिलांसाठी फास्ट काम करा. ह्या बहिणींची आणि कमीत कमी ऑफिसची एक 10-12 टीम कार्यरत आहे आणि काल 2 दिवसात आम्ही एक 400 ते दाखले ऑनलाईन केलेले आहेत उत्पन्नाचे.
ओके.
आणि आज नियम जरी बदलला असला उत्पन्नाचा तरी आज आपला लाडकी बहीण हा फॉर्म भरायला ऑनलाईन पद्धतीने दोन आमचे कार्यकर्ते फॉर्म भरत आहेत. आत्तापर्यंत एक 10-20 काय ऑनलाईन झालेले आहेत.
मित्रांनो, ताई साहेब, आता रक्षाबंधन कुठल्या महिन्यात असतंय? ऑगस्ट मध्ये. मित्रांनो, ऑगस्ट मध्ये रक्षाबंधनला सर्व बहिणीला विनंती आहे, तुमचा भाऊ येईल किंवा नाही येईल त्याच्या व्यापानं, परंतु मान खटावमध्ये शेखर भाऊ गोरे भाऊ नावाचा एक असा भाऊ आहे की जो उन्हाळ्यामध्ये आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा गावांना मोफत पाणी पुरवठा केला असेल. या माता भगिनींच्या मुलांना शाळेच्या ऍडमिशन विषयी काय अडचण येत असेल तिथं सुद्धा शेखर भाऊ गोरे स्वतः मदत करतात. किंवा एखाद्या वैद्यकीय ह्याच्यासाठी अँब्युलन्स लागली तरी मोठ्या मनाचा दिलदार भाऊ म्हटलं तरी चालेल, तो भाऊ शेखर भाऊ गोरेंच्या रूपाने या बहिणींना भेटलेला बघत असताना, आज हे वृत्तांकन करत असताना सुद्धा आम्ही सुद्धा बऱ्याच ठिकाणी जातो, परंतु तुम्ही बघितलं असेल या महिलांच्या भावना. तर
भाऊंचे खरं तर आमची सर्वांची इच्छा आहे की आता येणाऱ्या विधानसभेला भाऊच आमदार होतील. म्हणजे त्यांनी एवढं छान हे केलंय, नियोजन केलंय महिलांसाठी आणि महिलांसाठी नेहमीच भाऊ पुढाकार घेतात. त्याबद्दल ना भाऊंचा खरंच खूप खूप आमच्या सर्व महिलांच्या वतीने खूप खूप त्यांचा हार्दिक आभार मानते मी.
धन्यवाद. तर मित्रांनो, माणदेश न्यूज मार्फत या मान खटाव मधील माता भगिनींना आव्हान करण्यात येत आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत तुमचा जे काही डॉक्युमेंट असतील ते काढण्यासाठी वेळ वाया न घालवता तुम्ही शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानमध्ये या. त्या ठिकाणी शेखर भाऊंची पूर्ण टीम तुमच्या मदतीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.